सरकारने. आता आम्ही एवढे दिवसा दिवसाला महागाई वाढत चालली, आमच्या नवऱ्यांना पगार पाणी एवढं नाही आहे, तर आम्ही कसं राहा, कारण आम्ही लेडीज लोक काम करू शकत नाही, तर आम्हाला काहीतरी सुविधा पाहिजे की नाही गव्हर्नमेंटच्या? तर
ताई, पण मला सांगा की आपण मतदान करतो, जेव्हा उमेदवार आपल्याकडे येतात ते सगळे आश्वासन देतात की आम्ही सगळे करू.
आम्ही तुम्हाला आम्ही तुम्हाला हे करू, आम्ही तुम्हाला काहीतरी अकाउंटमध्ये पैसे घालू, तुम्हाला लेडीजसाठी आम्ही काहीतरी करणार, पण काहीच करत नाही.
हा,
कुठची पण गव्हर्नमेंट काय करत नाही.
एक पर्यंत बोलतात आम्ही करतो आम्ही करतो, आणि तुम्ही करतेच नाही कोणी.
congress असू दे, बीजेपी असू दे, कुठची पण असू दे, गरिबांसाठी हेल्प मदत मदत भेटली पाहिजे.
करायला पाहिजे.
गरिबांना मदत भेटली पाहिजे की नाही? हां, लेडीज मेन काम करणारे, घरात काम करणारे कोण आहे? लेडीज आहेत. लेडीजलाच प्रॉब्लेम होतो ना सर्व.
महिलांच्या प्रश्नाकडे महिलांचं कोण ऐकत नाही असं वाटतं तुम्हाला?
हा, ऐकत नाही, कोणच ऐकत नाही, कुठचीच पार्टी ऐकत नाही, कुठचीच पार्टी ऐकत नाही, लेडीजसाठी काय करत नाही.
कोणीच ऐकत नाही.
लेडी
आता विधानसभेला काय होईल सांगा, कोण जिंकणार? बीजेपीच्या सोबत असलेले जिंकणार?
बीजेपी येऊ द्या या congress येऊ द्या या कुठची पण पार्टी येऊ द्या, जनतासाठी काय सुविधा नाही.